अखंड महाराष्ट्राचा लाडका बैल, ज्या बैलानं सबंध महाराष्ट्रात त्याच्या पळण्याने सबंध महाराष्ट्राचं नव्हे तर चौदा देशा जेवढी शर्यत बघितली जाते तेवढ्या लोकांची मनं त्या बैलानं जिंकलेत. आणि तुम्ही बघितलं त्या बैलाला पुसेगावच्या हिंद केसरीच्या मैदानामध्ये एक व्यक्ती होती, त्या व्यक्तीनं अपशब्द वापरले, अत्यंत चुकीचे शब्द वापरले, परंतु त्या व्यक्तीला खरंच काहीसुद्धा मनाला वाटलं नसेल ते बोलताना. त्या बैलाचा इतिहास खरंच माहिती नव्हता का त्यांना? त्या बैलाला बोलताना दहा वेळा विचार तरी करायचा होता. त्या बैलाचं रेकॉर्ड बघायचं होतं, तो बैल काय आहे ते बघायचं होतं. त्या बैलाचा इतिहास एवढा मोठा आहे की त्याचं रेकॉर्ड तोच मोडू शकतो, असा हा देव आहे आमचा, सगळ्या महाराष्ट्राचा लाडका आहे तो. आणि त्या बैलाला तुम्ही अपशब्द वापरले, अत्यंत चुकीचे शब्द वापरले. सबंध महाराष्ट्रामध्ये तीच बकासूरचीच बकासूरचाच अपमान सबंध महाराष्ट्रात ऐकायला मिळतोय. ते बोलताना शब्द <clears throat> बरे वाटले असतील बोलताना, परंतु ज्यावेळेस बकासूरचा पराभव झाला त्यावेळेस सगळे हे सोशल मीडियाचं जग आहे, हे अगोदरचं जग नाही आहे. इथे सोशल मीडियामधून संबंध महाराष्ट्र ती बकासूरची शर्यत बघतोय. अगोदर ते एवढ्या यूट्यूबवरती शर्यती नव्हत्या, परंतु आता सगळीकडे महाराष्ट्रात यूट्यूबमधून सगळ्या महाराष्ट्रात शर्यत बघितली जाते. आता ती व्यक्ती कोण असेल काय माहीत नाही आहे, परंतु त्या व्यक्तीने खरंच माफी मागावी, सबंध महाराष्ट्राची माफी मागावी, बकासूरची माफी मागावी. सबंध महाराष्ट्राला फक्त एवढंच म्हणणं आहे की त्या व्यक्तीने माफी मागावी. तो देव आहे, तो माफ नक्कीच करेल. या बैलगाडा क्षेत्रातील देव आहे तो, त्याला माहिती आहे, सगळं महारा माहिती आहे. ज्यावेळेस बकासूर खाली ज्यावेळेस आम्ही तिथे होतोच, मैदानामध्येच होतो आम्ही, सगळं सगळं ऐकलं, सहन केलं. जाऊ द्या, मी तुम्हाला त्या दिवशी पण सांगितलं, फटके पडले माझ्या मांडीवरती, तरीही अजून ती मांडी दुखते, कारण ते हसूड आहे, हसाडाचा मार तुम्हाला माहिती आहे कसा असतो. नाईट पॅन्टेतनं असं सुजलं या मांडी, काय जाऊ द्या, त्या देवासाठी त्या बैलासाठी आम्ही खाल्ला मारा, आम्ही सहन केलं, परंतु आमच्या बैलाला तुम्ही जे अपशब्द वापरले ते अत्यंत चुकीचे वापरले.
सबंध महाराष्ट्रामध्ये खूप खूप हळहळ व्यक्त होते. मला खूप ठिकाणाहून फोन येत आहेत, अगदी कोकणातून, कोल्हापुरातून, बेळगावमधून, जालना, च छत्रपती संभाजीनगर, बऱ्याच ठिकाणी फोन येत आहेत मला. त्या व्यक्तीने माफी मागितली का बकासूरची? नाही मागितली अजून. तर काय बोलायचं? तो अपमान जो झाला आहे बकासूरचा तो अत्यंत निंदनीय आहे. सबंध महाराष्ट्र खरंच खूप खूप नाराज आहे, कारण की त्या बैलानं खरंच खूप कमावलं आहे, खूप. त्या नावासाठी तो चार वर्ष झुंजलाय, चार ते पाच वर्ष, आणि त्या बैलाला तुम्ही असे चुकीचे शब्द वापरले. नव्हतं असं बोलायला पाहिजे होतं. ठीक आहे, बैल हारतो, खेळ होतो, खेळामध्ये हार आणि जीत होत राहते, परंतु त्या बैलाला तुम्ही काय शब्द वापरले, सगळ्या महाराष्ट्रानं ऐकलेत. अत्यंत चुकीचे आहेत ते शब्द, कारण की खरंच त्या बैलावरती अत्यंत जीव लावलाय माणसाने. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तिथं पब्लिक आलं होतं बघण्यासाठी, परंतु तुम्ही माफीसुद्धा मागितली नाही साधी. माफी मागा, खरंच हे सोशल मीडियाचं जग आहे, माफी मागा तुम्ही, नक्कीच महाराष्ट्र तुमचा आदर करेल. हा बाबांनो झालं, माझ्याकडून चुकीची चुकीचे शब्द वापरले गेले त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त क- करतो. असे शब्द तुम्ही म्हणजे तुम्ही एक व्हिडिओ बनवा आणि सांगा, महाराष्ट्राला बघू द्या, जाऊ द्या, झाली चुकी तुमच्याकडून. कारण की या बैलाला खरंच खूप लोक मानतात. हा बैल सगळ्यांच्या महाराष्ट्राच्या मनामध्ये आहे, काय काय जणांच्या तर देवाऱ्यामध्ये सुद्धा आहे हा बकासूर. कारण की सगळ्या सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे की दोन वेळा तो चोवीस तासाच्या आतमध्ये हिंद केसरी झालेला बैल आहे. चेष्टा नाही, पेडगावचं रेकॉर्ड नाही तुम्हाला माहिती. कोण असेल व्यक्ती त्यांना खरंच एक नम्र विनंती करतो, हात जोडून नम्र विनंती करतो, बकासूरची माफी मागा. कारण की सगळा महाराष्ट्र त्या बैलावरती खूप खूप प्रेम करतोय. खूप जिथं जाईल तिथं मी चर्चा बघतोय, मी सगळीकडे व्हिडिओज बघतोय, तीच व्यक्ती सारखी म्हणजे इंस्टाग्राम असेल, यूट्यूब असेल, ती व्यक्ती की बकासूरचा व्हिडिओ जर आला समोर तर त्या व्यक्तीचंच फक्त नाव माहीत नाही, काय माहीत नाही, पण तो असो तीच व्यक्ती समोर येते की बकासूरला नावे ठेवणारी, कानावरती तेच आवाज येत आहेत. ज्यांनी ज्यांनी झेंडा नाचवलं त्यांनी बघा काय झालं.
हाना ह्यांना, फोडा ह्यांना, ठीक आहे फाना, ठीक आहे चालेल, ते ते शब्द चांगले आहेत. कारण की मैदानामध्ये जास्त गर्दी गोंधळ नको आहे, मैदान शिस्त हवं आहे, शिस्तीला ते महत्त्वाचं आहे, ते खूप छान बोलला तुम्ही. परंतु ज्यावेळेस बैल हारला त्यावेळेस खूप मनाला लागलं, त्यावेळेस खरंच मनाला लागलं ते शब्द वापरले. कारण की पराभव असे बकासूरचे खूप पराभव झाले, परंतु कोणा एवढं असं बकासूरबद्दल काय वाईट शब्द वापरले नाहीत कधी. सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे या बैलगाडा क्षेत्रामधील खूप मोठी नामांकित लोकं जे आहेत ते बकासूरला देव मानतात, ते बकासूरचं दर्शन घेतात, त्यांना माहिती आहे या बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूर आहे. प्रत्येक एक दिवसाआड पळून तो नंबरामध्ये राहतो, गुलाल घेतो, एक नंबर करतो. असा या बैलगाडा क्षेत्रामध्ये बैल होणे नाही आहे, खरंच होणे नाही आहे. त्या बैलानं संबंध महाराष्ट्राला माहिती आहे, सलग पाच वर्ष झाली असतील किंवा चार वर्ष झालं असतील की कायम तो गुलालामध्ये आहे, कायम चर्चेमध्येच आहे. त्याचे पराभव कमी, त्याचे विजय जास्त आहेत. एका पराभवाने त्याचं नाव संपत नाही आणि संपणारही नाही. असा हा या बैलगाडा क्षेत्रातील देव आहे हा आमचा सगळ्या महाराष्ट्राचा लाडका बकासूर. माफी खरंच पुन्हा एकदा सांगतो, माफी मागा, बकासूरची माफी मागा. ठीक आहे, बोलला असेल तुम्ही शब्द, ते चुकून तुमच्या तोंडातून गेले असतील भावनेच्या भरातून, परंतु वेळ नाही गेलेली, त्या बैलाची माफी मागा. कारण की तुम्हाला माहिती आहे जे जे व्यक्ती या बैलगाडा क्षेत्रातील बकासूरला बोललेत त्या त्या व्यक्तींचा आता बैल गटसुद्धा पास होत नाही. काही उदाहरणं आहेत माझ्याकडे, परंतु मी बोलू शकत नाही आहे. परंतु एवढंच सांगतो की माणसांच्या भावना ज्या आहेत त्या दुखावल्या गेल्या आहेत, त्या तुमच्या बोलण्याने ते शब्द तुम्ही माघारी घ्या, माफी मागा, एवढंच माझं म्हणणं आहे. एक बकासूर फॅन, एक बैलगाडा क्षेत्रामधील एक छोटासा यूट्यूबर आहे मी. कारण की मला असं वाटतं आहे की बकासूरच नव्हे तर कोणत्याच नंदीला कोणतेच असे वाईट शब्द वापरले नाही पाहिजेत, एवढंच मला वाटते. थांबतो.